नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव खुशी आहे आणि मी इयत्ता तिसरीत शिकते. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शिक्षक म्हणजे केवळ ज्ञान देणारी व्यक्ती नाही, तर ते एक मार्गदर्शक आणि आपले मित्र देखील असतात. शिक्षकांमुळेच आपण चांगले नागरिक बनतो आणि चांगले भविष्य घडवतो. तुम्ही आमच्या सुप्त गुणांना वाव देता आणि आम्हाला यशस्वी होण्यासाठी प्रेरित करता. शिक्षक आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहेत. शिक्षक दिनानिमित्त आपण आपल्या सर्व शिक्षकांचे आजच्या दिवशी आभार मानतो. तुमचे प्रेम, धैर्य आणि कठोर परिश्रम आम्ही कधीही विसरू शकणार नाही. तुमच्या अथक परिश्रमामुळेच आम्ही आज येथे उभे आहोत. तुमच्यासारखे शिक्षक मिळणे हे आमचे भाग्यच आहे. तुमच्यासारखे शिक्षक आम्हाला मिळाल्याचा आम्हाला अभिमान आहे. तुमच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शब्दही अपुरे आहेत. परत एकदा आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.